नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बघा आज आम्ही कसे कणकीचे दिवे बनवत आहोत. तुम्ही पण नक्की बनवा. शनी अमावस्या जवळ आलेली आहे. शनी अमावस्यासाठी आम्ही हे दिवे बनवत आहोत. तुम्ही जरूर हे दिवे बनवून बघा. कणकीचे दिवे गव्हाच्या पिठाचे बनवायचे आणि दिवे बनवून झाले का दिवे घरातच लावून घेऊन जायचे मारुतीला. जाता जाता दिवे विझले हवेनी ना तर देवापाशी गेल्यावर पुन्हा दिवे लावायचे. त्याच्याबरोबर दिवे जितके 25 दिवे केले तितके 25 शाव करायची, कारण ते काहीतरी शास्त्र आहे म्हणून ते 25 शाव करायची. जाताना मिरच्या घेऊन जायच्या, उडीद घेऊन जायचं, मीठ घेऊन जायचं, फुलं घेऊन जायची, साखर घेऊन जायची. तुम्हाला जे घेऊन जायचं ते घेऊन जायचं. दिवे घेऊन जाताना दिवे शिजवायचे नाही, कच्चे दिवे घेऊन जायचे, कारण कच्चे दिवे घेऊन जातात दिवे शिजवती नाहीत. तिथं घेऊन गेल्या तिथं दिवे पुन्हा लावायचे देवापुढे, सगळे दिवे लावून घ्यायची, देवाची पूजा करायची, मस्त अशी पूजा करून घ्यायची. दिवे घेऊन जाताना कंप्लीट 25 दिवे घेऊन जायचे, कमी दिवा घेऊन जायचा नाही. दिव्यासाठी नक्की तेल घेऊन जायचं, तेल घालता राहायचं नाही, मारुतीला तेल घालायचं. शनी अमावस्येच्या दिवशी मारुतीला तेल घालायचं, त्यामुळे शनिदेव बी प्रसन्न होतो, मारुती बी प्रसन्न होतो. आणि तिथून आल्यावरती गोड प्रसाद करायचा, हनुमान चाळीसा वाचायची. बघा छानपैकी तुम्हाला वाटेल घरामध्ये सगळे बदलाव होतील, आनंदी आनंद होईल, अडचणी असलेल्या सगळ्या दूर होतील, नसलेली कामं झालेली ते पण कामं होतील. एकदा करून बघा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला 1 मिलियन लाईक्स तरी पोचवा. तुम्हाला आमच्या आजीचे व्हिडिओज आवडतात की नाही हे आम्हाला कळून जाईल.